सधन शेतकरी म्हणजे खरं म्हणजे अर्थ आपण काढला पाहिजे. सधन म्हणजे धनासहित. धन काय आहे? तर प्रत्यक्षामध्ये मी जगत असताना मला लागणाऱ्या आवश्यक गोष्टी देण्याची जे काम करतो, शेतीतलं काम, त्याला सधन शेतकरी म्हणतात. उत्तम हवा, उत्तम पाणी, उत्तम जमीन, आरोग्यदायी वातावरण, त्याच्याकडे पाण्याची सुबत्ता आहे, पाण्याचा संग्रह आहे, मृदसंधारण केलेलं आहे, गाई गुरं आहेत, म्हणजे त्याच्या स्वतःच्या ताटातल्या सगळ्या गोष्टी, जास्तीत जास्त गोष्टी ज्याच्या शेतात तयार होतात आणि त्या शेतात तयार होण्याचं सातत्य ज्याच्या जमिनीत आहे तो खरा म्हणजे सधन शेतकरी. की त्याला स्वतःचं शेत, परिसंस्था, वातावरण, गाव, देश, संस्कृती या सगळ्याबद्दल आत्मीयता आहे आणि आत्मीयतेबरोबर तो सातत्याने अभ्यास करतोय आणि त्या अभ्यासातनं भर घालतोय, तो खरा सधन शेतकरी. धन आपल्या इथे बौद्धिक धन, प्रत्यक्षामध्ये निसर्गाचं तयार केलेले रचना, ते धन, पैसा संपेल, पण वातावरण, वृक्षराजी, देवराई, जमिनीची सुपीकता, उत्पादकता, पाण्याची गुणवत्ता हे सगळं ज्याच्याकडे असेल तो उत्तम सधन शेतकरी. आणि ही शेतीची संकल्पना आपल्या पूर्वजांच्याकडे होती आणि त्याच्यामुळे आपले पूर्वज शेती सगळ्यात उत्तम गोष्ट समजत होते. आज आपण सगळ्यात उत्तम गोष्ट नोकरी समजतोय. तसे परत आपल्याला जर करायचं असेल तर आपल्याला उत्तम शेती with the environment, with the ecology आपल्याला करायला लागेल आणि ते करणं सहज शक्य आहे. तर आपण करूया. मी स्वतःला सधन शेतकरी समजतो आणि आपण छानपैकी आनंदी आयुष्य जगूया.